शेतकरी, आर्थिक दुर्बल घटक आणि उद्योगांना आर्थिक बळ देत विश्वासाच्या पायावर उभी असलेली संस्था म्हणजेच महाराष्ट्र ग्रामीण बँक. अर्थव्यवस्थेचा कणा मजबूत असला की विकास आपोआप गती घेतो. तर एरॉक्स टेक्नॉलॉजी लिमिटेडचे संजय जयस्वाल यांनी महाराष्ट्र ग्रामीण बँकेवरती दाखवलेल्या विश्वासावर तब्बल 30 कोटींची मुदत ठेवीच्या स्वरूपात बँकेच्या विश्वासार्हतेचा ठोस पुरावा दिला आहे.
नमस्कार, माझं नाव संजय जयस्वाल आहे. I am the managing director of Erox Technologies Limited. आमची फॅक्टरी ऑरिकमध्ये आहे, 1,10,000 स्क्वेअर फीटच्या एरियामध्ये. We are the country's largest PSA oxygen generator manufacturer. आमचं पूर्ण इंडियामध्ये 8.5% medical oxygen जनरेटरचा सप्लाय आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेसोबत आमचे जुने रिलेशन्स आहेत. महाराष्ट्र ग्रामीण बँकेला आम्ही एकदा 30 करोडचा FD दिला होता. त्याच्यानंतर ह्या वर्षी आम्ही 20 करोडचा FD दिलेला आहे. आणि आम्ही महाराष्ट्र ग्रामीण बँक का चूज करतो? कारण की तिथले लोक आम्हाला जास्त क्रेडिबल वाटले, त्यांचे सर्व्हिसेस फार चांगली वाटली आम्हाला आणि it's a nationalised bank. जेव्हा तुम्ही विचार करता की प्रायव्हेट बँकेकडे आपण केव्हा जातो, कारण की त्यांची सर्व्हिसेस फार चांगली भेटते, क्रेडिबिलिटी म्हणजे सर्व्हिसेस क्विकली भेटते, ते त्यांचा एक महत्त्वाचा पॉईंट असतो. आम्हाला महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये नॅशनलाइज बँक असून पण त्यांचे सर्व्हिसेस प्रायव्हेट बँकेसारखेच फास्ट भेटल्या. आणि प्रायव्हेट बँकेमध्ये कसे वेगवेगळे चार्जेस, स्टार्स वगैरे असतात, त्याच्यामुळं वेगवेगळ्या प्रकारे एक्सपेन्सेस जोडले जातात. पण ह्या बँकेत तसं आम्हाला काही दिसलं नाही. एकदम ट्रान्सपरंट प्रमाणे ते व्यवहार करतात. तिथल्या मॅनेजर कोमल मॅडम आहेत, ते पण फार चांगलं आमच्या कंपनीच्या लोकांच्या फायनान्स टीमसोबत कॉर्डिनेट करून जे काही डॉक्युमेंट्स किंवा प्रोसेस करायचं आहे ते अतिशय क्विकली करतात. हे सगळे बेनिफिट आम्हाला असल्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत बँकिंग करत आहोत आणि भविष्यात पण आम्ही करत राहणार. आम्ही स्ट्रॉंगली रिकमेंड करतो की आपण महाराष्ट्र ग्रामीण बँकला जोडावं. धन्यवाद.
आर्थिक समावेशनाच्या ध्येयाने राज्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात प्रगतीचा रथ घेऊन जाणारी ही बँक होय. महाराष्ट्र ग्रामीण बँक ही केवळ बँकिंग सेवा देणारी संस्था म्हणून मर्यादित राहिलेली नसून त्यासह ग्रामीण आणि अर्धशहरी महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीचा विश्वासार्ह भागीदार बनली आहे.
मराठवाडा ऑटो कॉम्पो प्रायव्हेट लिमिटेड जेव्हा महाराष्ट्र ग्रामीण बँककडे गेलं, तेव्हा मराठवाडा ऑटो कॉम्पोचे तीन प्लांट्स होते.
आम्ही जेव्हा महाराष्ट्र ग्रामीण बँक बरोबर असोसिएट झालो आणि त्यांनी आम्हाला जो पाठबळ दिलं, जो विश्वास दिला, मिलिंद घारक सर ह्यांचं जे विजन आहे आणि त्याच्यामुळे जी महाराष्ट्र ग्रामीण बँक आमच्यासाठी उभी होती आणि जी टीम टोटल आहे त्यांची, it was very appreciable. त्याच्यामुळे तीन प्लांटचे आमचे प्लांट वाढत असताना टोटल इन्व्हेस्टमेंटचा आजचा जर आम्ही उल्लेख केला तर आमचं कव्हरेज महाराष्ट्र ग्रामीण बँक बरोबर 51 कोटीपर्यंतचं गेलेलं आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकनी हे केल्यामुळे इन्व्हेस्टमेंट्स आम्हाला फार सोप्या पद्धतीने करता आल्या आणि टॅरिफची सिच्युएशन असताना सुद्धा आम्ही अमेरिकन एक कस्टमर कमवला आहे, ज्याच्यासाठी ज्या इन्व्हेस्टमेंट्स करायला लागल्या त्या आम्ही इतकं व्यवस्थित, टाइमली आणि वेल प्लॅन करू शकलो. त्याच्यासाठी मी महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे आभार मानतो.
आज बँकेचा एकूण व्यवसाय 42,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक असून त्यामध्ये 24,444 कोटी रुपयांच्या ठेवी आणि 17,690 कोटी रुपयांचा पतपुरवठा हा तिच्या भक्कम आर्थिक स्थितीची ग्वाही देत आहे. महाराष्ट्रातील 752 शाखांमधून महाराष्ट्र ग्रामीण बँक लाखो ग्राहकांशी थेट जोडली गेली आहे.
नमस्कार, मी सुमित पारख, महावीर PB इंडस्ट्रीजकडून. आमचं युनिट सुरू असताना आमचा हा प्रोजेक्ट ग्रीनफील्ड प्रोजेक्ट होता, तर आम्हाला बँकेने वेळेवर मदत केल्यावर आमचा तो प्लांट एकदम व्यवस्थित चालू आहे. त्याच्याकडे आता आम्हाला गव्हर्नमेंटची सबसिडी पण भेटली आहे आणि आमचे जे बिझनेस आहे त्यांच्यामुळे खूप व्यवस्थित चालू आहे आणि त्यांची मदत आम्हाला प्रत्येकदा असते. ईश्वर सर वगैरे आम्हाला खूप मदत करतात आणि त्यांची खूप व्यवस्थित प्लॅनिंग पण असते.
शेती असो, लघु उद्योग असो की मोठ्या प्रमाणावरती उभे राहिलेले उद्योग असो, प्रत्येक टप्प्यावर बँकेने सातत्याने विश्वासार्ह भूमिका बजावली आहे.
नमस्कार, मी संदीप ज्ञानोबा शेळके, Melt and Mellow Foods Private Limited आणि हम्मा फूड्स प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने मी आज रिप्रेझेंट करतो आहे. सध्या आपण आईस्क्रीम मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहोत, हम्मा फूड्स प्रायव्हेट लिमिटेड, आणि विक्रेते पण आपण आहोत मेल्ट अँड मेलो फूड्स प्रायव्हेट लिमिटेडला. मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंगच्या अंडर आपण प्रोजेक्ट टाकलेला आहे आणि या प्रोजेक्टमध्ये आपल्याला महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडून बरीचशी मदत भेटलेली आहे, जी की प्रोजेक्ट लोन, काही CC या स्वरूपामध्ये आणि टर्म लोन या स्वरूपामध्ये आपल्याला MGBकडून चांगली मदत भेटलेली आहे, ज्याच्यामध्ये मॉफपीचा काही भाग, काही आपलं वर्किंग कॅपिटल, आपला कॉन्ट्रीब्युशन आणि बाकीचं MGBची मदत या सपोर्टवरती आम्ही एक प्रोजेक्ट चांगला हातभाराने सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण आईस्क्रीम मॅन्युफॅक्चरिंग आणि by products, dairy products manufacturing करत आहोत. सध्याला बघितलं गेलं तर ट्रान्झॅक्शन चांगले स्मूथ लेवलवरती चालू आहेत आणि माझ्याकडे पर अकाउंटची लिमिटही MGB बँकेने चांगली करून दिलेली आहे. त्याच्यामुळे मला कधी काही बँकेत जायची गरज नाही पडली. काही मोठे अमाऊंट जेव्हा झाले तेव्हाच मी बँकेमध्ये जाऊन ॲक्च्युली NEFT आणि RTGS केलेले आहेत, ज्याच्यामध्ये सर्व्हिस MGBकडून खूप चांगल्या पद्धतीत मला भेटलेली आहे आणि ऑनलाईन बँकिंग पण बेस्ट आहे, काही इश्यू नाही आहे. तर या स्वरूपात आम्ही बिझनेसमध्ये पुढे वाटचाल करतोय. हीच रिक्वेस्ट राहील MGBला की अजून पुढे मदत करत राहावी. धन्यवाद.
या विश्वासाचं खरं प्रतिबिंब फक्त बँकेच्या आकड्यात नाही, तर बँकेवरती विश्वास ठेवून पुढे गेलेल्या उद्योजकांच्या अनुभवातून दिसून आलंय.
मी सतीश नारायण महानोर. व्यवसाय माझा छोटा अगोदर होता, परंतु मला अर्थसहाय्याची गरज होती आणि फायबर मोल्डिंगमध्ये मी काम केलेलं होतं. तर त्या संदर्भात मला मोठं फायनान्स आणि बँकच्या शोधात होतो मी. मी दोन चार बँक माझ्या संपर्कात आल्या, परंतु आमच्या घराच्या जवळच असलेली ग्रामीण बँक यामध्ये मी सहज जाऊन तिथे अप्रोच केला. बँकेने, महाराष्ट्र बँकेने जेव्हा म्हणजे माझी जी मेन नीड होती, माझी जी गरज होती अर्थसहाय्याची, ती महाराष्ट्र ग्रामीण बँकेकडनं पूर्ण झाली. त्यामुळे मी चांगल्या प्रकारे माझा उद्योग वाढवू शकलो आणि प्रोडक्शन वाढवू शकलो आणि मार्केटिंगचा एरिया आणि सप्लाय मी जास्त एरियामध्ये मी करू शकलो. माझी प्रॉडक्टिव्हिटी वाढवण्याचं मेन कारण मला बँकचा सपोर्ट, अर्थसहाय्याचा सपोर्ट, कारण त्याशिवाय मी काही करू शकत नव्हतो. आणि ते मला फार समजून उमजून आणि इझी पद्धतीने मला बँकेने अवेलेबल करून दिलं आणि अजूनही बँक वेळोवेळी मला शक्य तेवढं कॉपरेट करते आहे आणि त्याचा मला खूप आनंद आहे.
माझं नाव प्रमोद अग्रवाल. माझी फर्म आहे कैलास इंडस्ट्रीज. माझं पुठ्ठ्याचे बॉक्सेस बनवायचं काम आहे. मी आधी माझा बँक लोन 25 लाखाचा होता. या बँकेत आल्यावर मला अपग्रेडिंग करून मी 50 लाखाचा केलाय. इथं आल्यावर माझा बिझनेसही ग्रो झाला, कारण मला फंडची जी अडचण होती ती अडचण इथं आल्यावर दूरही झाली. बँकेनं खूप चांगले हेल्प केलं मला त्याच्यासाठी लोन वगैरे भेटण्यामध्ये. पूर्ण जे सिस्टम होतं ते खूप व्यवस्थितपणे तिथं पार पडलं. तिथं ह्या बँकेविषयी सुरुवातीला मी जेव्हा अप्रोच झाला तेव्हा मला असं वाटलं की ग्रामीण बँक आहे, आपलं इंडस्ट्रियल लोनचं का भेटणार नाही भेटणार, कसं बिझनेस लोनसाठी कसे. पण तिथं जेव्हा मी व्यवहार केला तेव्हा लक्षात आलं की दुसऱ्या बँकेपेक्षाही खरोखर खूपच जास्त बँक आहे, चांगली बँक आहे. ह्या बँकेशी प्रत्येकाने जोडावं असं माझं मत आहे. बँकेतलं पूर्ण वातावरण खूप चांगलं आहे. तिथं प्रत्येक जण एकदम चांगल्याने बोलणं आहे, वागणूक एकदम चांगली आहे, एकदम स्टाफ एकदम प्रेमळपणाशी प्रत्येकाशी बोलतो, असे माझं स्वतःचं मत आहे. धन्यवाद.
पारदर्शकता आणि दीर्घकालीन स्थैर्य याच मूल्यांमुळे महाराष्ट्र ग्रामीण बँक उद्योगपतींपासून शेतकरी ते सामान्य नागरिकांपर्यंतची पहिली पसंत ठरत आहे.